तर बघा फ्रेंड, हे मटण आणलंय, गावरान चिकन आहे, मटण नाही गावरान चिकन. तर आता चाललंय मॅरिनेट आमचं. बघा फ्रेंड, तेल टाकून घेतलं आता. ओ एवढं
हं. नाही येत. हं. इथे नाही येते इथे. हं.
कांदा टाकला आता. अद्रक लसणचं पेस्ट टाकले आता, कोथिंबीर, मीठ टाकले. ह्याच्यामध्ये हळद, घरकुल मसाला टाकले.
टमाटर टमाटर चाहिए.
आमचा भैया बनवायला चिकन, त्याच्या हाताचं लई छान होतंय म्हणून. आणि हे आणले आम्ही गावरान चिकन.
कोंबडीचे अंडे आहेत, कोंबडीचे अंडे.
काय किंवा कोंबडा कोंबडा टमाटर टाकलं नाही आणि ते काय लई मग टमाटर आहेत तिकडं, ते तिकडे आण
कुठे टमाटर? नाही, राहू दे.
टाकू दे ना.
राहू दे, एक टाका.
काय
हा, राहू दे असं. चालू कर ना.
हवा काही लाल चटणी,
बस.
काळा मसाला टाकायचा. हं
जास्त तिखट नाही ना?
हा तिखट टाक टाक, एवढं एवढं पाहिजे तेवढं टाक. हां बाई,
हं.
पाणी कधी टाकणार?
आता हे थोडं हे पाणी टाकलेलं आहे ना,
हं.
आता हे आहे ना थोडं शिजू दे, थोडं शिजू दे.
हं.
मग तुला किती पाणी टाकायचं आहे ना तेवढं पाणी टाक.
हं. आता नंतर आम्ही पाणी टाकणार आणि हे पीठ टाकणार बाजरीचं आहे का नाही?
हम्म.
मीठ टाकलं?
टाकलं आता नको टाकलं. हम्म. थांब, मस्तपैकी हे शिजू दे.
लाव का कुकर आता?
नको लावतो.
हा का फ्रेंड, आता ये ये देखो कसं झाले बघा, किती छान झाले ना भारी.
हम्म.
दादाला काढ बरं एखादी वाट, तुला
शिजले का नाही?
शिजला असं बघ बरं. हा बघा हे पीठ भाजले.
काहीतरी दे ना चाकू.
शिजले
हम्म.
नाही शिजले थोडं
हम्म. शिजायची गरज आहे.
कसं शिजा नाही बाहेर
शिजते अजून टाकायचे ना.
कुकर.
काय करायचं सांग पुढं.
हो आता टाकायचे ह्याच्यामध्ये, ह्याच्यात काढ, ह्याच्यात काढ दोन तीन महिने दादाला, नाही तर दोन तरी निसते रिकामी म्हणे. कुकर उलट उलट कुकर आलकडे तर आलकडे. फ्रेंड हा काही भाजी झाली तयार, अशी झाली रेडी एकदम. या भाजीला नाही आता दोहर आणि दहार. हा बघा ये मस्त तरी. आणि हे आहे गावरान मटण, कोंबडीचं गावरान. हा बघा हे. तर कसं वाटलं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघून कमेंट करून जा. आणि रसा केला आहे हा बघा पियाला, म्हणजे तुम्हाला तसा वाटतोय पातळ, पण एवढा पातळ नाही. हो का हे बघितलं का? हो का हो का हे हा बघा चिकन. तर तुम्ही या खायला येऊ शकता, एकदम भारी मस्त मजेत. तर आता मी बंद करणार हा हे गॅस.